चहा पित आहात आणि काहीतरी गरमागरम खायची इच्छा होत आहे तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे कांदा भजी. नमस्कार, मी अनुष्का, स्वागत आहे तुमचं Anu's Kitchenमध्ये. कांदा भजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. इथे मी 7 कांदे घेतलेले आहेत, त्याचसोबत 4 मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, इथे बेसन पीठ घेतले, तांदळाचं पीठ, लाल तिखट 1 चमचा, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जीरा पावडर, 1 चमचा धन्याची पावडर, 1 चमचा कश्मीरी लाल तिखट, चवीपुरतं मीठ, 1 चमचा तीळ घेतलेत, अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा ओवा. आता आपण कांदे चिरून घेऊया. कांदा घेऊया. आता आपण कांद्याची वरची साईड कापून घेऊया आणि खालची साईडसुद्धा कट करून घेऊ आणि मधोमध एक कट करून घेऊया. आता आपण हे कांद्याचं साल काढून घेऊया. कांदा मी इथं स्वच्छ धुवून घेतलेला आहे. कांदा आपल्याला असा नाही चिरायचा आहे, असा चिरून घ्यायचा आहे. सुरी घेऊया आणि या पद्धतीने कटिंग करून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता किती छान अशा लेयर्स येत आहेत, हे बघा. तर इथे मी एक कांदा चिरून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता किती छान असे लेयर्स आलेत, हे बघा. एकदम पटकन असे मोकळे होतात सगळे लेयर. याच पद्धतीने बाकीचेही कांदे चिरून घेऊया. तर इथे आपले सगळे कांदे चिरून झालेले आहेत. आता आपण ह्याचे लेयर्स मोकळे करून घेऊया. हे बघा, इथे बघू शकता किती छान असे लेयर्स आलेले आहेत. आता आपण हे सगळे मोकळे करून घेऊया. आता आपण हा चिरलेला कांदा एका बोलमध्ये काढून घेऊया. आता आपण हिरवी मिरची बारीक चिरून घेऊया. अशी मधोमध कट करायची, एक असा एक मधून एक लेयर कापून घ्यायचा आणि ही अशी बारीक चिरून घ्यायची. पुन्हा एकदा तेच. तर इथे मी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपण ते कांद्यामध्ये घालूया. मिरची घालूया. कोथिंबीर आता आपण बारीक चिरून घेऊया. कोथिंबीर बारीक चिरून झालेली आहे, प्लेटमध्ये काढून घेऊया. आपण जे मसाले काढून घेतले होते ते मसाले घालूया.
तीळ घालूया, त्याचसोबत जिरं पण घालूया. ओवा आपल्याला असं चुरगळून टाकायचा आहे. आता आपण जे मसाले घातले ते कांद्यामध्ये चांगले मिक्स करून घेऊया. या पद्धतीने सगळं कांद्याला मसाले लावून घेऊया. तर इथे आपले कांद्याला चांगले मसाले लावून झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता आपण याच्यामध्ये बेसन पीठ घालूया. बेसन पीठ घालूया. तर 3 चमचे इथे मी बेसन पीठ घातलेलं आहे. आता त्यामध्ये तांदळाचं पीठ घालूया. 2 चमचे तांदळाचं पीठ घातलेले आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी न घालताच आधी हे चांगलं कांद्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. मग लागेल तसं थोडं थोडं पाणी घालूया. या पद्धतीने छान बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ कांद्यामध्ये मिक्स करून घेऊया. कोथिंबीर घालूया. कोथिंबीर चांगली मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये पाणी घालूया. एकदाच सगळं पाणी नाही घालायचंय, थोडं थोडं पाणी घालून चांगलं पीठ मळून घ्यायचंय. थोडंसं पाणी घालूया अजून आणि चांगलं पीठ मळून घेऊया. तर याच्यात मला थोडंसं बेसन पीठ कमी वाटतंय, त्यामुळे मी याच्यामध्ये अजून 1 चमचा बेसन पीठ घालतीये. 1 चमचा बेसन पीठ घालूया आणि मिक्स करून घेऊया. आता आपल्याला याच्यामध्ये पाणी नाही घालायचंय. बेसन पीठ इथं मी 4 चमचे आणि 2 चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. आपल्याला पीठ असं हवंय, पातळ नकोय. पातळ केलं तर आपले भजे चांगले नीट नीट येणार नाहीत. तर इथे आपलं भज्याचं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण भजे करून घेऊया. तर इथे आपलं भज्याचं पीठ तयार झालेलं आहे. आता भजे तळण्यासाठी आपण गॅस चालू करूया आणि गॅसवरती कढई ठेवूया. कढईमध्ये तेल घालूया. तेल आता आपण गरम करून घेऊया. तर इथे आपलं कांदा भजीचं पीठ सुद्धा तयार झालेलं आहे, तेल सुद्धा गरम झालेलं आहे. आता आपल्याला कांदा भजीमध्ये मोहन घालायचं आहे. त्यासाठी आता आपण कढईमधून थोडंसं तेल घेऊया आणि कांदा भजीमध्ये मोहन घालूया. इथे मी 2 चमचे तेलाचं मोहन घातलेलं आहे. आता आपण ते मिक्स करून घेऊया. यांनी आपली भजी छान अशी कुरकुरीत होतात, तेलाचं मोहन घातलं की कडक तेलाचं. तर इथे आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. आता आपण कांदा भजी करून घेऊया. भजी सोडायच्या आधी आता आपण गॅस मीडियम करून घेऊया. मिक्स करून घेऊया अजून एकदा. तेलामध्ये भजी सोडूया.
ते हलवून घेऊया. तेल आपलं एकदम चांगलं तापलं होतं, बघू शकता. इथे बघू शकता भज्यांचा रंग बदलत चाललेला आहे. मी आता गॅस मीडियम केला आहे आणि मीडियम गॅसवरती छान अशी कुरकुरीत तळून घेणार आहे. ही खेकडा भजी आहे, त्यामुळे ह्याचा शेप कसा पण असला तरी चालतो, असं काही नाही गोलच हवाय. इथे आपली छान अशी मंद आचेवरती आपण कुरकुरीत कांदा भजी तळून घेतलेली आहेत. बघू शकता त्यांचा रंग पण खूप छान आलेला आहे. हे बघा, आवाज ऐकू शकता. हे बघा, ऐकू शकता किती छान असा कुरकुरीत आवाज येतोय. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण गॅस थोडा वाढवून घेऊया. तेल आपलं गार झालेलं आहे. भज्याचा अजून एक घाणा सोडूया आपण आता.
भजी सोडताना कायम लक्षात ठेवायचं, गॅस आपल्याला मीडियम करून घ्यायचा. जर कमी गॅसमध्ये भजी सोडली तर भजी आकार धरत नाही, त्यामुळे कायम गॅस थोडासा मीडियम करायचा आणि मग त्याच्यामध्ये भजी सोडायची. तर इथे आपला दुसराही घाणा छान असा तळून झालेला आहे. आता आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
तर इथे आपली कांदा भजी छान तळून झालेली आहेत. कांदा भजी म्हणले की मिरची येतेच, तर आता आपण मिरची तळून घेऊया. मिरची टाकूया. तर इथे मी मिरची मधोमध कट करून घेतलेली आहे. तर मिरची आपल्या तळलेल्या आहेत, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथं आपल्या मिरच्या एकदम छान तळल्या गेलेल्या आहेत, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तळलेल्या मिरचीमध्ये आता आपण मीठ घालूया आणि चांगलं मीठ मिरचीला चोळून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकता किती छान अशी कुरकुरीत कांदा भजी तळून तयार झालेली आहेत. याचा रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. तुम्हाला मी एक कांदा भजी तोडून दाखवते. आता आपण प्लेटिंग करून घेऊया. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला भरपूर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.